Welcome to my channel. Anitaumate बोलते. तुम्ही कसे आहात? मस्त आहात, मस्त राहा. एक मला कळत नाही आहे, सोशल मीडियावर एक कपल आहेत बघा, त्यांचं नाव नाही घेत मी. ते कपल एवढं भांडतात, कॅमेऱ्यासमोर मारामारी करतात, चहा फेकतात तोंडावर, पाणी फेकतात. हे कॅमेऱ्यासमोर कसं काय, म्हणजे त्यांना काय वाटत नाही? अशी भांडणं रोज होऊ शकतात एकाच्या घरात. कंटाळा येत नाही त्यांना भांडणाचा? किती भांडणं ते, रोजची भांडणं, रोजचा डेली वालगो. नाव तर आहे कॉमेडी, पण रोजचं तोच व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ तोच, शॉर्ट व्हिडिओ तोच. लोकांनासुद्धा त्यांचे व्हिडिओ बघण्यामध्ये काय इंटरेस्ट असेल ना? लोक काय बघत असतील, कमेंट करते, अरे दादा तुम्ही चटई तरी काढायची, सगळ्या घरात पाणी पाणी ते पुसतात ना नंतर, पाणी फेकलं अंगावर म्हणून काय होते? आणि चहा थंडगार असतो, चहा तोंडावर फेकला तर आपण धुवू शकतो, बरोबर आहे की नाही? पण एक मला नाही वाटत हद्दपार केली त्यांनी भांडणं दाखवायचं. एवढी भांडणं दाखवतात, मला तर काय समजत नाही बाबा, किती भांडणं दाखवायचं ते. आणि लोकांना तेच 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 पाहायचं, म्हणजे एवढं लोकांना भांडणं आवडतं. थोडंसं जरी आपण टायटल घाण टाकलं, घाण म्हणजे त्याला घाण म्हणता येत नाही, किंवा थोडंसं वेगळं टाकलं, सेक्सी टायटल टाकलं तर लोकं लगेच हे करतात, उघडून बघतात. अरे तसं काही नसतं ना, टायटल तसं टाकलं म्हणून काय झालं? हा तुम्हाला व्हिडिओमध्ये सुंदर माहिती मिळेल. असले भांडणाचे व्हिडिओ पाहण्यापेक्षा तुम्ही काहीतरी माहितीचे व्हिडिओ बघू शकता. थोडासा टाईम तुम्ही तिकडं देण्यापेक्षा थोडासा टाईम इकडं द्या. जे मोटिवेशन व्हिडिओ आहेत, अध्यात्माचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहू शकता. तुम्ही भांडणाचे व्हिडिओ तुम्ही एवढे पाहता, त्यांना किती लाईक करता, किती सबस्क्राईब आहेत त्यांचे, किती व्ह्यूज आहेत त्यांचे. हेच तुम्ही वेळ तुमचा किमती वेळ आहे तुमचा, आणि तुम्ही असे भांडणाचे व्हिडिओला देता, त्यात काही तथ्य नसतं. उलटं ते व्हिडिओ बघून बघून तुमच्या डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार येतात. जे भांडणाचे व्हिडिओ बघतात ना त्यांच्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा पसरते, लक्षात ठेवा तुम्ही. अजिबात भांडणाचे व्हिडिओ बघू नका, कारण त्यांचा काहीतरी प्लॅनिंग असतं. म्हणून हे असं रोज रोज कुणी भांडणं करत नसतं, कुणीच करत नसतं. रोज झोपडीत राहणारी सुद्धा लोकं भांडणं करत नसतात. ह्यांचं एक ते प्लॅनिंग म्हणा किंवा त्यांचं एक काय म्हणतात कट कारस्थान चाललेलं आहे की अशा भांडणाने व्हिडिओ व्हायरल होतात हे त्यांना माहीत झाले, म्हणून ते रोजची भांडणं टाकतात. एक दिवस ठीक आहे, दोन दिवस ठीक आहे, आज रोज भांडणं आहेत रोज.
तुम्हाला काय वाटतंय, खरं असतील हे भांडणं? नाही, खरी नाही ती भांडणं. खरी भांडणं वेगळीच असते. हे ना डुप्लिकेट भांडणं आहेत, फक्त वॉच टाईम आणि व्ह्यूज वाढवण्यासाठी भांडणं आहेत ते. त्यांना काहीतरी साध्य करायचं आहे, ते काम करतात का बघा ना. दिवसा 12-1 पर्यंत झोपतो तो माणूस. त्यांनी काम करायला नको, काहीही नको, त्यांना कष्ट करायला नको. व्हिडिओ टाका भांडणाचे आणि व्ह्यूज वाढवा, वॉच टाईम वाढवा, बाकीचे काम आपलं यूट्यूब चॅनल करतं है ना. तुम्ही व्ह्यूज वॉच टाईम वाढवायचं काम करा, बाकीचं ते काम करतं. पण आपलं पब्लिकचं काम आहे ना, किती साथ द्यायची अशा लोकांना. ह्यांनी हेच व्हिडिओ जर इथं वेळ घालवण्यापेक्षा थोडंसं काम केलं असतं तर बरं झालं असतं. आई म्हणते कामाला जातो, बायको म्हणते कुठं जातात कामाला, दिवसभर तर झोपलेले असतात. म्हणजे बायको खरं बोलती, तिला माहिती आहे नवरा आपलं काम करतच नाही, दिवसभर झोपलेला असतो नवरा. आजकाल काय झालंय, सोशल मीडियावर ना लोकांना यूट्यूबच्या माध्यमातून पैसा मिळतोय, ठीक आहे, पण चांगले व्हिडिओ बघितला, चांगले व्हिडिओ टाकले तर खूपच चांगले आहे. कॉमेडी टाका. मग माझी तर नवरा खूप कॉमेडी व्हिडिओ बघतोय आणि मी पण बघते, कारण आपण हसतोय, जितकं हसू आपण तेवढं आपल्या शरीराला चांगलं आहे. कॉमेडीसुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, खूप छान व्हिडिओ असतात कॉमेडीचे. अनन्या बंगाळे म्हणून त्यांचे व्हिडिओ छान असते. एक पवार म्हणून आहे बघा, सुनीता चव्हाण आणि राहुल पवार काहीतरी बघा, त्यांचीसुद्धा व्हिडिओ छान असतात. असे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हे भांडणाचे काय व्हिडिओ बघताय तुम्ही? मला तर पटत नाही बाबा असं. आणि तुम्ही बघू नका असले व्हिडिओ, पॉझिटिव्ह व्हिडिओ बघा नेहमी. खरंच पॉझिटिव्ह जर तुम्ही व्हिडिओ पाहिले ना तर तुम्हाला छान वाटेल. अजून एकच सांगायचं आहे मला, तुम्ही चांगला तुमचा किमती वेळ द्या लोकांना. तुम्ही सहज जरी पडला अंथरुणावर, आता मला झोप आली मस्तपैकी, मी झोप आलो, तर तुम्ही पॉझिटिव्ह व्हिडिओ बघा. उद्याचा दिवस तुमचा मस्त पॉझिटिव्ह होणार आणि सुंदर विचारांनी होणार. तुम्ही जर झोपताना असे निगेटिव्ह व्हिडिओ पाहिले जुन्या विचारांचे किंवा काय तरी घाणेरडे व्हिडिओ पाहिले ना, उद्याचा दिवस येणार तुमचा तसाच जातो. आणि निगेटिव्ह तुमच्या शरीरात ऊर्जा तयार होते एक प्रकारची. काल रात्री आपण जे व्हिडिओ पाहिले तेच व्हिडिओ आपल्या डोक्यामध्ये येतात. एखादा तुम्ही विचित्र बाईचा विचित्र व्हिडिओ पाहिला घाणेरडा, तर तुमच्या डोक्यामध्ये तेच असतं. तुमचं काम करण्याची एक वेगळी संधीसुद्धा तुम्हाला निघून जाते, तुमचा उत्साह निघून जातो. तुम्ही तसले व्हिडिओ पाहताना त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये तशीच प्रकारची तुम्ही जो व्हिडिओ पाहिला तशी ऊर्जा निर्माण होते. म्हणून चांगले व्हिडिओ पाहायचे कधी पण.
चला मग बाय. मला एवढंच सांगायचं होतं की कितपत लोक हद्दपार करतात आणि किती अत्युक्त काय म्हणतात तर त्याला, अत्युक्त म्हणजे अति अति करतात, प्रमाणाच्या बाहेर. ती म्हणजे त्याला सीमापार हद्दपार करतात ते. एवढं पण लोकांनी दाखवू नये ना भांडणं. किती भांडणं दाखवतात ते, काय तथ्य आहे का त्या भांडणामध्ये? छोटं मुलगी आहे तिथं, ती मुलीला काय वाटत असेल बघणाऱ्याला? लोकांनी किती म्हणून तुमची भांडणं बघावं. आयफोन कशाला आयफोन पाहिजे तुम्हाला? अरे साधा 10-20 हजाराचं मोबाईलमध्ये तेच असतं. आयफोनमध्ये क्वालिटी कशाला क्वालिटी पाहिजे तुम्हाला? कोण बघणार आहे क्वालिटीला? आपलं थोबाड तर सगळ्याला माहीतच आहे आपण कसं आहो. आयफोन घेऊन त्याच्यामध्ये क्लिअरिटी आणून तुम्ही जर व्हिडिओ व्हायरल कराल तर ही चुकीचं आहे. तुमचा व्हिडिओ जर व्हायरल व्हायचा असेल, तुम्ही साध्या जशा आहे तशा अवतारामध्ये सुद्धा तुमचा व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो, जर लोकांपर्यंत तुम्ही पोचला तर योग्य पद्धतीने. आणि तुम्ही हा ना व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मला काय म्हणायचं आहे ते. आणि आवडलं तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या बहिणींनी, माझ्या भावांनो आणि माझे मुलं आणि माझ्या मुली, सगळ्यांना खूप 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 आशीर्वाद. चला मग बाय, गुड नाईट. संध्याकाळची वेळ झाली. मी आज आमच्या गॅलरीमध्ये बसून व्हिडिओ काढलेला आहे.